नमस्कार, माझं नाव शिवम महेश गुळवे. अ, मी मिल्सन कंपनीमध्ये आहे आणि या प्रोडक्टचं नाव आहे तेल घाणा, लाकडी तेल घाणा. हा हा मिल्सन तेल घाणा. याच्यामध्ये आपण अ, शेंगदाण्याचं, करडीचं, त्याच्यानंतर तीळ, अ, खोबरं, त्याच्यानंतर मौरी, सर्व प्रकारचे तेल बियाचं अ, तेल आपण काढू शकतो. एका किलो माग शेंगदाण्याचं तेल चारशे ते साडेचारशे एम एल निघतं. या बदलत्या जीवनशैलीमध्ये आणि धावपळीच्या दगदगीच्या जीवनामध्ये शुद्ध आणि प्युअर तेल आपल्याला भेट भेटत नाहीये. त्यामुळे तेल आपल्याला प्युअर तेल भेटत नाहीये आणि जे शॉपवरती, दुकानावरती तेल भेटतं ते एक केमिकल युक्त असतं, पाम तेल मिक्स मिक्स असतं. आणि तुम्ही स्वतः विचार करू शकता की एक किलो तेलमध्ये तेलमध्ये चारशे ते साडेचारशे एम एल तेल निघतं, चारशे ते साडेचारशे तेल निघतं. तर मग त्याच्यामध्ये जे तुम्ही दुकानवाले असतात की ठो ठोक विक्रेते असतात, त्याच्यामध्ये पाम तेल मिक्स करतात आणि त्याच्यामध्ये रसायन सुद्धा मिक्स करतात. त्यामुळे त्यांना ते विकण्यास दीडशे दोनशे रुपयापर्यंत ते विकू शकतात. पण आपण जर हे तेल स्वतः आपल्या डोळ्यासमोर काढलं तर त्याचं एक प्रोटीन, नैसर्गिक तेल, प्रॉफिट वगैरे सगळं आपल्यासमोर असतो आणि आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. आणि आपल्या आपण जे सकाळपासून व्यायाम करतो, सगळं फिरायला वगैरे जातो, आपण अन्न पोषण आहार वगैरे सर्व काही चांगलं खात असतो, पण आपल्या सर्व पोषण आहारामध्ये तेलाची गरज, तेलाची तेल जे आहे ते सत्तर टक्के असतं. सत्तर टक्के तेलाचा समावेश असतो त्यात याच्यामध्ये, अन्ना अन्नामध्ये आपल्या. त्याच्यामुळे जर तुमचं तेलच भेसळयुक्त असेल तर त्या आपल्या अन्नामध्ये खाऊन काहीच अर्थ नाही. आणि प्राइस सांगायची झाली या मशीनची तर करंटली आहे एकोणतीस हजार पाचशे आणि एक्झिबिशनमध्ये आपण या मशीनची प्राइस सहा सहा हजार रुपये आपण डिस्काउंट दिले या मशीनला. सहा हजार रुपये डिस्काउंट देऊन तेवीस हजार पाचशे आपण या मशीनची प्राइस ठेवलेली आहे. आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राशी आपण डिलिव्हरी देत आहोत. आपलं कंपनीचं जे ऑफिस आहे डेक्कनमध्ये अलका टॉकीज रोडला या मशीनचं ऑफिस आहे आपलं. मिल्सन अँड कंपनी हे आपली कंपनी आहे आणि कंपनीचं हे आपलं पॉम्पलेट आहे.